नमस्कार, मी रेखा लोले. मी एक विठ्ठलाचा अभंग गाणार आहे. टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा. है टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा. रंग तुझा सावळा भरतो माझ्या डोळा, रंग तुझा सावळा भरतो माझ्या डोळा, झाले मी वेडी आता पांडुरंगा, झाले मी वेडी आता पांडुरंगा. है टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा. संसारूपी सागरात गटंगळ्या खाशी, संसारूपी सागरात गटंगळ्या खाशी, पहिलं तेरी नेही मला पांडुरंगा, पहिलं तेरी नेही मला पांडुरंगा. है टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा. विठोबा रुक्माई तू माय बाप, विठोबा रुक्माई तू माय बाप, सांभाळ करी मज पांडुरंगा, सांभाळ करी मज पांडुरंगा. है टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा. पांडुरंग पांडुरंग झाले मी दंग, पांडुरंग पांडुरंग झाले मी दंग, संसारात दंग झाले पांडुरंगा, संसारात दंग झाले पांडुरंगा. है टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, टाळ माझ्या हातात, नाम माझ्या मुखात, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा, गुण गाते प्रेमान पांडुरंगा. नमस्कार. अशी नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.